मूळ मालकाला जमीन परत मिळणार. हे कसं शक्य आहे? हे कुठला कायदा आहे? तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव, मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर बघूया. 1880 पासून मूळ मालकाला जमीन वापस मिळणार. तर तुम्ही म्हणता की तू काय येडा झाला का बाबा, कस काय 1880ची जमीन आम्हाला मिळणार? तर होय, हे शक्य आहे. महाराष्ट्र शासनाने याचा कायदा घेऊन आलेला आहे. हा कायदा ब्रिटिशकालीन, ब्रिटिश काळामध्ये काही दप्तर असे होते की त्याच्या नोंदणी ठेवण्याचं काम वेगळ्या पद्धतीने चालायचं आणि ब्रिटिश काळामध्ये ते जे दप्तर होते ते खूप किचकट झाले आणि कालांतराने या जे महसुलीमध्ये ज्याच्या नावावर जमीन आहे तो म्हणू लागला माझा आहे, माझी आहे, दुसरा म्हणू लागला माझे आहे. भांडणं करण्याचे काम गावोगाव वाढत गेले. आणि दुसरी एक गोष्ट अशी झाली की फाळणीनंतर काही लोक दुसऱ्या देशामध्ये किंवा दुसऱ्या राज्यामध्ये राहायला गेले आणि हे करत असताना आपापसामध्ये मग तो इथे नाही, मग बऱ्याच जणांनी काय केलं, शेजाऱ्यांनी शेजाऱ्याची जमीन शेजारी असल्यामुळं त्यांनी ताबा केला, सरकासरकी झाली, बांधफोडाफोडी झाली आणि यातूनच गावामध्ये भांडणं होऊ लागली, मारामाऱ्या होऊ लागल्या, केसेस होऊ लागल्या. केसेस भांडणं झाले की पोलीस स्टेशनपर्यंत लोक येऊ लागले. पोलीस स्टेशन झालं की त्याच्यानंतर कोर्टापर्यंत जाऊ लागले आणि याचाच परिणाम म्हणून गावातील शेतकऱ्यांवर आर्थिक ताण पडू लागला. म्हणजेच एकामेकाची जिरवण्याच्या नादामध्ये एकामेकाची जिरू लागली आणि हेच गांभीर्य लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने हा कायदा अंमलात आणला आहे. तर हा कायदा काय आहे? हा कायदा, ह्याचा फायदा कोणाला होणार आहे? कुठल्या शेतकऱ्याला होणार आहे? तर गावामध्ये बऱ्याच ठिकाणी काय होतं की जमीन तर आपली आहे, आपल्या ताब्यामध्ये आहे, पण ती नावावर नाही. मग ती नावावर नाही तर मग ही जमीन कुणाची तरी आहे याचा अर्थ असाच होतो. मग ह्याची दुसरी गोष्ट, जे फाळणीमध्ये दुसऱ्या राज्यामध्ये किंवा दुसऱ्या देशामध्ये लोक राहायला गेले, त्यांची जमीन इथेच आहे, वडिलोपार्जित जमीन तर कुठं जाणार नाही. मग ती जमीन पण एकमेकांनी ताब्यात घेतली आणि याचा सर्वे करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने हा कायदा अंमलात आणला आहे. आणि म्हणूनच 1880 पासूनची जी मूळ मालकाची जमीन आहे ती त्याच्या नावावर केली जाणार आहे. असा सर्वे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. म्हणून आता हा कायदा पूर्ण महाराष्ट्रभर शासनाने चालवण्याचं काम हाती घेतलं आहे. तर मित्रांनो, ज्या गावामध्ये जो शेतकरी शेतमालक आहे त्याची जमीन त्याला मिळाली पाहिजे, हा कायदा खूप महाराष्ट्र शासनाने अभिनंदन करण्यासारखा कायदा आणलेला आहे. बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच गावात, बऱ्याच शहरात, बऱ्याच गल्लीत कुणाचे प्लॉट आहेत, कुणाची जमीन आहे, कुणाचे बरेच काही वेगवेगळे तंटे, प्रॉपर्ट्या आणि काय म्हणते त्याला, बरेच राडे आहेत. तर मित्रांनो, हाच धागा शासनाने पकडून हा 1880 पासूनच्या जमिनी ज्या मालकाच्या आहेत त्या मालकाला शासन परत करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, त्याला तुम्ही म्हणता की मग त्याला काय पुरावे द्यावा लागतील, सातबारा द्यावा लागतील, तो जो काही माणूस आहे त्याचा तो वारस आहे का, तो मयत झालेला कधी झालेला आहे, तर हे सगळं काम शासन करणार आहे. प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक वार्डात शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्या भागातील तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, त्याच्यानंतर तुमचे वार्ड मेंबर असतील, सरपंच असतील, मेंबर असतील, पंचायत समिती सदस्य असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील, ह्या लोकांना विचारात घेऊनच मूळ मालकाला ही जमीन वाटप करण्याचं काम किंवा त्याच्या नावावर करण्याचं काम राज्य शासन करणार आहे. म्हणूनच सर्व महाराष्ट्रातून ह्या कायद्याचं खूप अभिनंदन होत आहे, स्वागत होत आहे. तर हा कायदा अंमलात आणण्यासाठी आपणही प्रयत्न केले पाहिजेत, आपणही लोकांना मदत केली पाहिजे. कुणाकडं जर जास्त क्षेत्र असेल तर ते क्षेत्र बाबा तुझ्याकडं कसं आलं, कुणाचं आहे आणि हे क्षेत्र घेण्यासाठी आपणही तलाट्यांना किंवा त्या मंडळ अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना आपण जाऊन माहिती दिली पाहिजे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर काही माहिती हवी असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. एवढंच बोलतो. जय हिंद, जय शिवराय.